नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज बावीस जून दोन हजार चोवीस रोजीचे बघा कापूस बाजारभाव लाईव्ह. बघा मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल असा सर्वोच्च दराने गेलेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आजचा. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल.